सांगली येथून एक खळबळजनक अशी बातमी समोर आली आहे. मोबाईल स्क्रीन गार्डच्या किमतीवरून वाद होऊन दुकानातील एका कामगाराचा खून झाल्याची खळबळजनक घटना सांगलीत घडली आहे. शंभर रुपयांना मोबाईल स्क्रीन गार्ड सांगितल्यानंतर पन्नास रुपयांना मागणी झाली आणि त्यातूनच वाद होऊन चौघा तरुणांनी हत्यारांनी एका तरुणाचा खून केला आहे. विपुल गोस्वामी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. सदरचा प्रकार हा रविवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सांगली येथील बस स्थानकाजवळ असलेल्या श्री भैरवनाथ मोबाईल शॉपी या ठिकाणी घडला आहे. मयत हा शहरातील बसस्थानकाजवळील श्री भैरवनाथ मोबाईल शॉपी या दुकानातील कामगार होता. दरम्यान त्या ठिकाणी काही तरुण येऊन त्यांनी मोबाईलच्या स्क्रीन गार्डची मागणी केली. त्यावेळी विपुल गोस्वामी याने स्क्रीन गार्डची किंमत ही शंभर रुपये सांगितली, तर पन्नास रुपयाचं स्क्रीन गार्डची किंमत शंभर रुपये कशी या मुद्द्यावरून त्या तरुणांमध्ये आणि गोस्वामींमध्ये वाद झाला आणि त्या वादातूनच जोरदार अशी मारहाण झालू होऊन त्या ठिकाणी गोस्वामीचा खून झाला आहे. दरम्यान क्षुल्लक कारणावरून झालेला वाद एका कुटुंबाला मोठ्या दुःखाचा आघात देऊन गेलेला आहे. घरातील कर्ता तरुण गेल्याने गोस्वामी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या प्रकाराची माहिती समजल्यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सांगली शहर पोलिसांनी काही तासातच हल्लेखोरांना ताब्यात घेतल्याची माहिती असून आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.